आर्थिक दृष्टीने समानतेकडे पाहणारी न्यायव्यवस्था आता झोपी गेली का? पुण्यातील अत्रोली गावातील आर्थिकदृष्ट्या प्रबळ असलेल्या, उच्च शिक्षित, मोठ्या प्रमाणात शेतीवाडी असलेल्या विक्रम गायकवाड नावाच्या बौद्ध युवकाची आजही आंतरजातीय विवाह केला म्हणून हत्या करण्यात आली. आता आताच एम पी एस सी मार्फत पी एस आय पदी निवड झालेली सातारा जिल्ह्यातील कानवडी गावची मराठा समाजाची मुलगी आणि विक्रम गायकवाड यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये रजिस्टर मॅरेज केलं होतं. आता जेव्हा मुलीच्या घरच्यांना माहीत झालं तेव्हा त्यांचा भोर तालुक्यातील नातेवाईक आणि विक्रम गायकवाडचा जिममधील मित्र असलेला अनुज चव्हाणला हाताशी घेऊन त्या घरच्यांनी विक्रम गायकवाडची हत्या घडून आणली. विक्रमच्या भावाच्या म्हणण्यानुसार विक्रमच्या हत्येचा हा प्रकार पोलिसांना अगोदरच माहीत होता. हा ऑनर किलिंगचा प्रकार असून सुद्धा पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न केला आणि आता सध्या असलेली जी एफ आय आर आहे त्यामध्ये फक्त अनुज चव्हाणचंच नाव आहे आणि हत्येचं खरं कारण लपवून अनुज चव्हाण आणि विक्रम गायकवाड यांचा आर्थिक व्यवहार होता, त्यामधून ही हत्या घडून आणण्यात आली असं खोटं कारण पुढे आणल्या जात आहे. विक्रम गायकवाड या बौद्ध युवकाचा सामाजिक आणि राजकीय वारसा सुद्धा खूप मोठा होता. विक्रम गायकवाडचे आजोबा होते ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी मोठा लढा उभा केला होता आणि त्यामध्ये ते यशस्वी सुद्धा झाले होते. विक्रमवर बावीस वार करून त्याची निघृणपणे हत्या करण्यात आली. तुम्ही सुद्धा याच्या विरुद्ध आवाज उचलला पाहिजे, विक्रमला न्याय मिळवण्यासाठी आवाज उचलला पाहिजे. नाही होत असेल तर हा व्हिडिओ जेवढ्या मोठ्या प्रमाणात होईल तेवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर केला पाहिजे.